विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, नगररचना आणि मूल्य निर्धारण विभाग यांमार्फत विद्यार्थी मित्रांनो एक जाहीर प्रकटन करण्यात आलं आहे. याविषयी आपल्याला अधिकची माहिती बघायची तर लक्षात घ्या, महाराष्ट्र शासनाच्या नगररचना आणि मूल्य निर्धारण विभागांतर्गत पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील शिपाई गट ड संवर्गातील रिक्त पदांवर भरतीसाठीची परीक्षा TCS या कंपनीच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने 25 नोव्हेंबर 2023 रोजी आयोजित करण्यात आली होती. सदर परीक्षेची गुणवत्ता यादी तसेच शिफारस पात्र उमेदवारांची यादी नगररचना विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. शिफारस मात्र उमेदवारांना नियुक्ती मिळवायच्या विभागीय कार्यालयाकडून दिनांक 26/2/2024 नंतर संपर्क साधण्यात आल्यावर कागदपत्र पडताळणी कामी त्यांनी संबंधित कार्यालयाशी त्वरित संपर्क साधावायचा आहे. तर या ठिकाणी महत्त्वाचं काय की त्यांनी आता एक गुणवत्ता यादी आणि शिफारस पात्र उमेदवारांची यादी नगररचना विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात केलेले आहेत. याची जी फाईल आहे ते तुम्ही आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे DnyanVandana Educator त्यावरून डाउनलोड करू शकता किंवा त्यांच्या साईटवर जा, डाउनलोड करा. तर या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी त्यांनी निकाल जाहीर केला आहे. तसंच लक्षात घ्या, आपण बाकी एक्झामकरिता जर तयारी करत असाल आणि आपणाला सामान्य ज्ञान, आपणाला माहीत असेल की कोणतीही एक्झाम जर घेतली तर त्यामध्ये सामान्य ज्ञान हा टॉपिक विचारला जातो. तर सामान्य ज्ञान या टॉपिकवर आधारित आपल्याकडे 4000+ प्रश्न उपलब्ध आहेत, ज्यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, सामान्य ज्ञान. आपल्या स्क्रीनवर क्वेश्चनची संख्या आहेत. हे सर्व तुम्हाला PDF स्वरूपात भेटेल. ज्यांनाही पाहिजे असेल त्यांनी 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. आजच्या व्हिडिओला लाईक करा. दररोज जर तुम्हाला असेच नवनवीन अपडेट पाहिजे असेल एक्झामच्या रिलेटेड तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि आपले जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत चॅनल शेअर करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.